वडपेहून येणारा महामार्ग जो समृद्धी महामार्गाच्या दिशेने जातो आणि नेमका वळणावरच एक गाडी बंद पडलेली आहे, भारत सरकार लिहिलेलं आहे. आणि इंदोरच्या दिशेने जाणारी गाडी, ज्याला जे आपले ट्रेन असतात भारतीय रेल, बघा असे सिग्नल लिहिले, भारतीय रेल जे चाकं आहेत ट्रेनचे ते घेऊन चाललेला कंटेनर, याच्या काय क्लच प्लेटचा काहीतरी प्रॉब्लेम झाला म्हणून नेमका हा जो सर्कल आहे ग्लोबल कॉम्प्लेक्स या ठिकाणी बंद पडलेला आहे. तर इथे वाहतूक कोंडी होऊ शकते केव्हाही, त्यामुळे शक्यतो लवकरात लवकर आपले जो मार्ग आहे तो मोकळा करून जावे, कारण हा महामार्ग समृद्धीच्या दिशेने जाणार आहे. आणि इथे मुंबई नाशिक जो महामार्गाचा ब्रिजचे काम चालू आहे आणि याच्या गाडीचा प्रॉब्लेम झाला आहे. भारतीय सरकार, भारत सरकारचा लिहिलेला आहे हा बोर्ड. आणि क्लच प्लेट गया ना इसका, क्लच गया ना इसका, क्लच प्लेट गेले म्हणून ही गाडी इथे उभी आहे. लवकर बोले क्या तो रिपेयरिंग करने गैरेज वाला मैकेनिकल और गवर्नमेंट देखेगी. अच्छा, यहाँ पे गॅरेजवाल्याला बोलवलेलं आहे आणि ही गाडी लवकर बनेगा क्या 2-3 घंटे में? 2-3 तास. हे बघा, असं वळण घेऊन जावं लागतं. बघा ही गाडी बघा कुठनं वळण घेऊन आले. या गाडीने मोठा प्रॉब्लेम दिला आहे. ही गाडी आहे या बाजूने आलेली आहे आणि ही अशा ठिकाणी बंद पडले की जर तिकडून आली तर तिकडून येणाऱ्या गाड्यांना मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. असो काच आपली मराठी तुम्ही पाहू शकता, ही जी गाडी गेली ही वेगळ्या बाजूने आलेली होती. असो, शक्यतो लवकरात लवकर या. आणि पाहू शकता हा जो मार्ग आहे नाशिकच्या दिशेने जाणारा मार्ग आहे. तर आपल्यासाठी आपले मराठी ग्लोबल कॉम्प्लेक्स, ग्लोबल कॉम्प्लेक्सच्या एक्झॅक्ट समोर समृद्धी महामार्ग. आत्ताचा व्हिडिओ इथेच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.